नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या टॉप 10 बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात आजच्या टॉप 10 घडामोडी. पाकिस्तानने युद्धविरामाचे उल्लंघन केल्यानंतर भारताने चोख प्रत्युत्तर दिले. मात्र आज सकाळपासून सीमेलगतच्या जम्मू काश्मीर, पंजाब आणि राजस्थानमध्ये परिस्थिती पूर्वपदावर येत आहे. कुठेही ड्रोन हल्ला किंवा गोळीबाराची घटना समोर आलेली नाहीये. रशिया आणि युक्रेनमधील संघर्ष थांबवण्यासाठी काही दिवसांपूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील मध्यस्थी केली होती. मात्र त्यांची मध्यस्थी सफल झाली नसल्याचं दिसतं. अमेरिकेच्या प्रस्तावानंतर व्लादिमीर पुतीन यांनी सहमती दर्शवली होती, मात्र काही अटी ठेवल्या होत्या, पण त्यांच्या अटी युक्रेनला मान्य नसल्यामुळे हा तिढा सुटला नाही. दरम्यान रशिया आणि युक्रेनमधील संघर्ष संपवण्याचा साच रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी भूमिका घेतल्याची माहिती समोर आली आहे. शनिवारी पुणे विमानतळावर अचानक मॉकड्रिल करण्यात आला. रात्री 8:30च्या सुमारास हा सराव पार पडला. यावेळी जवळपास 20 मिनिटं वीज पुरवठा खंडित होता, म्हणजेच ब्लॅकआउट करण्यात आला होता. तसेच विमानांनाही हवेत घिरट्या घालण्याचे निर्देश देण्यात आले होते. महत्त्वाचे म्हणजे अचानक वीज पुरवठा खंडित झाल्याने प्रवाशांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. महापालिका, नगर परिषद, नगरपंचायतींमधून आता आपले सरकार सेवा केंद्र सुरू होणार आहेत. राज्य सरकारच्या नगर विकास विभागाने या संदर्भातील आदेश जारी केला आहे. पालिकांमधील आपले सरकार सेवा केंद्रातून राज्य शासनाच्या विविध विभागांनी अधिसूचित केलेल्या सर्व ऑनलाईन सेवांचे ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातील आणि त्या संबंधातील सेवा पुरवल्या जातील. काँग्रेस पक्ष संपवण्याच्या वल्गना कोणी करत असले तरी काँग्रेस कधीही संपणार नाही. देशाचा व काँग्रेसचा DNA एकच असल्याचे लोकशाही राज्यघटना वाचवण्यासाठी यापुढे काँग्रेस जोरकसपणे प्रयत्न करेल, असे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितले. काँग्रेस मुक्त भारताऐवजी भाजपच काँग्रेसयुक्त झाल्याचा टोला त्यांनी लगावलाय. शिक्षकांच्या अनेक वर्षांच्या प्रलंबित प्रश्नांसंदर्भात तसेच वर्तमानकालीन प्रश्नांसंदर्भात प्रधान सचिवांसोबत लवकरच मंत्रालयात बैठक लावण्याचे आश्वासन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी सांगली शिक्षक समितीच्या शिष्टमंडळास दिले. शिक्षक समितीचे नेते UT Jadhav यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने यावेळी शिक्षकांच्या विविध प्रश्नांचे निवेदन मंत्री गोरे यांना दिले. सोलापूरच्या पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या सिद्धेश्वर तलावातील जलप्रदूषण वरचेवर वाढत असताना आता याच तलावातील एकाच वेळी 55 कासवांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. गेल्या आठवड्यात या तलावातील हजारो मासे मृत्युमुखी पडले होते. तलावाचे पर्यावरण राखण्यासाठी एकीकडे कोट्यवधी रुपयांचा खर्च होत असताना दुसरीकडे एकाच वेळी 55 कासवांचा मृत्यू झाल्यामुळे हा चर्चेचा विषय ठरलाय.
देशात सद्यस्थितीत उद्भवलेल्या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व आरोग्य यंत्रणांनी सतर्क राहण्याचे आदेश देताना आरोग्य विभागाचे सचिव डॉक्टर निपुण विनायक यांनी विविध मार्गदर्शक सूचना जारी केल्या. आदेशात नमूद केले आहे की राज्यातील सर्व आरोग्य संस्था पूर्ण क्षमतेने कार्यरत राहतील याची खबरदारी घ्यावी. सर्व वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी आपापल्या कर्तव्यावर उपस्थित राहतील याचीही खबरदारी घ्यावी. रुग्णवाहिका व इतर आपत्कालीन वाहने सर्व आवश्यक जीवनरक्षक प्रणालीसह सहज उपलब्ध असावीत. उत्तर प्रदेशातील बुलंद शहरामध्ये नोकरी देण्याचं आमिष दाखवून नराधमांनी एका अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार केला. तसेच दुसऱ्या एका मुलीला चालत्या कारमधून खाली फेकून देण्यात आलं. यावेळी चालत्या कारमधून खाली फेकून देण्यात आलेल्या मुलीचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. प्रकरणात पीडितेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत. नैऋत्य मोसमी वाऱ्यांच्या आगमनाचा प्रवास यंदा वेळेआधी होण्याचे संकेत आहेत. मंगळवारपर्यंत मान्सून अंदमान निकोबार बेट समूहावर दाखल होण्यासाठी पोषक हवामान आहे. केरळमध्ये यंदा 5 दिवस अगोदर म्हणजे 27 मे रोजी मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 10 मध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.